आपलं सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद घेण्यामागचा सरळ उद्देश आमचा असा आहे का येत्या 15 तारखेला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उद्धव सेनेचे सेनाप्रमुख हे पैठण कारखान्यावर विविध विकास प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी त्यांचं आगमन या ठिकाणी होतं आहे. मी या कारखान्याचा माजी चेअरमन आहे. गेल्या 7 वर्षापासून मी या कारखान्याचा चेअरमन होतो आणि त्याच्या मागील 5 वर्ष मी संचालक होतो आणि आता पुन्हा मी रनिंग त्या ठिकाणी चेअरमन आहे, आपला संचालक आहे. तर मला या माध्यमातून हे सांगायचं आहे की त्या ठिकाणी प्रवेश करताना जे सचिन घायाळ जे आजचे चेअरमन आहे त्यांनी सांगितलं की सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी प्रवेश करतायत. तर एक तर मी त्याच्यामध्ये प्रवेश करणार नाही आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आमचे दत्तू मामा आमलेत, त्याच्यानंतर कचरूदात्या बोबडे माझ्या शेजारी बसलेले आहेत, सुनील चितळे यांच्या भगिनी त्या ठिकाणी आहेत आणि असे 5 संचालक त्या ठिकाणी प्रवेश करणार नाही आहेत. कारण मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी आहे. आज जिल्ह्याचा सहकार आघाडीचा मी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि भारतीय जनता पार्टीत मी राहणार आहे, हे पहिलं मी एकदा स्पष्ट करतो. आणि या ठिकाणी जे विविध प्रकल्प या ठिकाणी ही जी निमंत्रण पत्रिका त्यांनी दिलेली आहे, ह्या निमंत्रण पत्रिकामध्ये हे जे विविध प्रकारचे प्रकल्प दिलेले आहेत, ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये फक्त जे मंगल कार्यालय आहे, हे मंगल कार्यालय गेल्या 2 वर्षापासून बांधून ते चालू आहे. त्याचं आता एक नवीन उद्घाटन करण्याचा एक डाव त्यांनी त्यामध्ये ठेवलेला आहे. त्याच्यानंतर 5000 टनी क्षमतेचा कारखाना, त्याच्यानंतर 1 लाख लिटर प्रतीची इथेनॉलचा प्रकल्प, नवीन 20 मेगावॉट क्षमतेचा बगॅसचा एक वीज सहनिर्मिती प्रकल्प, 2 मेगावॅटचे वीज निर्मिती प्रकल्प, शेतकऱ्यांसाठी दाणेदार पोटॅश प्रकल्प आणि प्रेसमेड बसून बायोगॅस निर्मिती प्रकल्प, याचा कुठल्याही आमच्या संचालक मंडळामध्ये ठराव झालेला नाही आहे. त्याच्यानंतर या कारखान्यावर बुलढाणा अर्बन बँकेचं 30 कोटीचं कर्ज आहे, ते आता 42 कोटी झालेलं आहे. त्याची नोटीससुद्धा कारखान्याला आलेली आहे. त्याच्यामध्ये को ॲप्लिकंट आणि मी आहे. सचिन घायाळ या कंपनीने हा कारखाना 18 वर्षासाठी चालवायला घेतला होता. त्याच्यामध्ये आता 11 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या 11 वर्षामध्ये 58 कोटीच्या लॅबिलिटीपैकी जर एक मुंबई सहकार बँकेचं जर सोडलं 17 कोटीचं, जे मी बुलढाणा अर्बनने टेकओव्हर करून तो कर्जाचा बोजा थोडा कमी झाला, पण आता बुलढाणा अर्बनचा बोजा आलेला आहे आणि हा सगळा कारखाना हा कर्जाच्या खाईत गेलेला आहे. आणि भाडे तत्वावर ते याच्यासाठीच दिला होता कारखाना का 58 कोटीचं या कारखान्यावर कर्ज होतं. मग आता हे नवीन प्रकल्प ही कुठली बँक आणि कुठली फायनान्स कंपनी या कारखान्याला फायनान्स करणार आहे. हा माझा एक पहिला त्यांच्यावर आरोप आहे आणि माझं स्पष्ट मत आहे. कारण संचालक मंडळामध्ये पहिले ठराव व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा, त्याच्यानंतर बँकेच्या याला मंजुऱ्या पाहिजे आणि नंतर भूमिपूजनाचा तुम्ही कार्यक्रम घ्यायला पाहिजे. ठीक आहे, त्यांचा प्रवेश त्यांना करायचा उबाठा गटात त्यांनी करावा, त्याच्यासाठी आमच्या शुभेच्छा आहे त्यांना. पण हे वीज निर्मिती हे बाकीचे प्रकल्प करायचे आणि शेतकऱ्यांची सभासदांची दिशाभूल करायची आणि उद्धव साहेबांसारख्या माजी मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी आणायचं आणि याचे उद्घाटन करायचे, हे एक कुठल्याही गोष्टीला शोभणारं ही गोष्ट नाही आहे. आणि याच्यामध्ये माझं असं मत आहे का उद्धव साहेबांनासुद्धा याची कल्पना नसावी, पण ह्या सगळ्या पाठीमागचा उद्देश त्यांचा एकच आहे का या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी हा सगळा खटाटोप करण्याचा डाव या निमित्ताने आहे. आता गेल्या 11 वर्षापासून हे कारखाना चालवतात. 11 वर्ष त्यांना कधी कळालं नाही सभासदाला साखर वाटायची. आता मागच्या महिन्यामध्ये त्यांनी साखरेचे कार्ड वाटप केले आणि सभासदांना साखर देणार आहे म्हणून असं केलं. 11 वर्ष त्यांना कळालं नाही का सभासदाला साखर दिली पाहिजे, वाटली पाहिजे. हा एक माझा त्या गोष्टीचा आरोप आहे. त्याच्यानंतर या कारखान्यावर 30 कोटीचं कर्ज आहे, ते 42 कोटी झालेलं आहे आता. त्याच्यानंतर त्यांनी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा आहे का ते एका पुण्याच्या जनता सहकारी बँकेचे थकबाकीदार आहेत. RJD ऑफिसमध्ये त्यांच्यावर आमचे दीपक मोरे आणि संतोष खराते बाजूलाच बसलेले आणि त्या बँकेने स्वतः त्यांच्यावर प्रकरण दाखल केलेलं आहे आणि येत्या 24 तारखेला त्याची सुनावणी, म्हणजे त्या संचालक आणि चेअरमन पदाचीच त्यांच्यावर टांगती तलवार आहे. मग हा खटाटोप कशासाठी, हा एक तो प्रश्न आहे. म्हणजे ज्या हिशोबाने जो कारखाना चालवायला दिला होता, त्या कंपनीने घेतला होता, तर याचा कुठलाही उद्देश तो साध्य होताना आपल्याला दिसत नाही आहे. आणि सगळ्यात मोठी फसवणूक ही पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांची होती. आणि आम्ही त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी असल्यामुळं आज शेतकऱ्याच्या हिताचं आज सरकार काम करतं आहे आणि तो माणूस जर शांत बसला आणि हे गोष्टी जर जनतेसमोर नाही आल्या तर याच्या सारखं कुठलंही दुर्दैव म्हणावं लागेल त्याला. म्हणून ही पत्रकार परिषद मी आज मुद्दा म्हणून घेतलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यापासून जर सांगायचं म्हटलं तर संदीपान भुमरे या ठिकाणी चेअरमन असताना आपले माजी पालकमंत्री आता आजचे खासदार त्यांच्यासोबत आणि खासदार केंद्रीय मंत्री माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्यासोबत त्यांनी भेटून हा कारखाना चालवायला घेतला. त्याच्यानंतर ही कारखान्याची भुमरे साहेबांना ज्यावेळेस ते चेअरमन होते त्याच्यानंतर जी निवडणूक झाली त्यानंतर आम्ही ते माझ्यासोबत येऊन पॅनल केला. भुमरे साहेबाचा त्या ठिकाणी पॅनलचा पराभव झाला आणि आता पुन्हा निवडणूक झाली तर या ठिकाणी मला सोबत घेतलं आणि ज्यावेळेस तो कारखान्याचा पॅनल निवडून आला तर मला बाजूला केलं आणि ते स्वतः चेअरमन झाले त्या ठिकाणी. अशा अनेक गोष्टी आहेत, मी तुम्हाला 2 मिनटं वाचून दाखवतो.
नवीन प्रकल्पाचं तुम्हाला सांगितलं मी, संचालक मंडळाचा ठराव नाही आहे, कुठल्या प्रकारची अधिकृत परवानगी त्यांनी घेतलेली नाही आहे. कारण तुम्ही त्याला परवानगी जरी आज मागितली तर ते परवानगी तुम्हाला दाखवू शकत नाही आहे. त्याच्यानंतर स्वतःच्या डोक्यावर कर्ज आहे, त्यांच्या स्वतःच्या म्हणजे वैयक्तिक कर्ज आहे बुलढाणा अर्बन बँकेचं, त्याच्यानंतर व्यंकटेश मल्टी स्टेटचं, असे विविध बँक आहेत, तर त्याचं कर्जसुद्धा त्यांच्या वैयक्तिक याच्यावर आहे. आणि 11 वर्षामध्ये त्यांनी असलं कुठलंही अजून विधायक काम असं या कारखान्याच्या माध्यमातून केलेलं नाही आहे. कारखान्यातील कामगारांचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे. माझ्याकडे त्या PFच्या त्यांना नोटीस आलेल्या आहे, 5 कोटी भरा म्हणून हायकोर्टाचे सुद्धा त्या ठिकाणी आदेश आहेत. आणि या सगळ्या गोष्टीची कल्पना माननीय उद्धव साहेबाला नसावी असं एक माझं वैयक्तिक मत आहे. आणि सचिन घायाळ यांनी जवळजवळ 8 प्रकारच्या कंपन्या त्यांच्याकडे तयार आहे आज रोजी, त्याचे डॉक्युमेंटसुद्धा माझ्याकडे आहे. ते एक Sachin Ghayal sugar limited, Matsyodari agro limited, Kisangiri agro limited, sugar king private limited, ethanol king private limited, Penganga sugar private limited, Abhiruchi Ghayal आणि भाग्यश्री घायाळसुद्धा याच्या संचालक आहे. अशा प्रकारे सगळं विविध कंपन्याचं सगळं बोगस कार्यक्रम आहे आणि हा फक्त येणाऱ्या विधानसभेला समोर ठेवून हा प्रकार करायचा आणि आपला प्रवेश करून घ्यायचा, हा त्याच्या पाठीमागचा सरळ सरळ त्यांचा उद्देश.
हे तुम्ही जे आता सांगताय, तुम्ही प्रवेश करणार नाहीत म्हणून प्रेस घेतायत की कारखान्यामध्ये आत्तापर्यंत सुरू असलेला जो भ्रष्टाचार आहे किंवा कारखान्याच्या ज्या गोष्टी आत्तापर्यंत झालेल्या आहेत आणि ज्या झालेल्या नाही आहेत त्याच्यामध्ये संचालक मंडळाची मान्यता नाही आहे म्हणून बोलतायत की उद्धव ठाकरेंची दिशाभूल करतात वायाळ म्हणून बोलतायत?
नाही नाही, ते तर एक तर उद्धव साहेबाची दिशाभूल करतायत हा नंबर 1चा उद्देश आहे, नंबर म्हणजे एक तो विषय आहे.
मग तुम्ही भारतीय जनता पार्टीचे असताना तुम्हाला काय उद्धव ठाकरेंची एवढं प्रेम आलं?
नाही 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 प्रेम यायचा विषय नाही साहेब. तर तुमचं म्हणणं जे आहे ते अगदी बरोबर आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा जो आहे का हे जे प्रकल्प सांगतायत याचं उद्घाटन करायचे आणि शेतकऱ्यांची याची दिशाभूल करतात, हा एक महत्त्वाचा विषय आहे माझा प्रेस घेण्यामागचा. मी प्रवेश करणार नाही हे तुम्हाला याच्यामुळं सांगितलं का निमंत्रण पत्रिकेमध्ये त्यांनी माझं नाव टाकलेलं आहे, मला ते सांगणं गरजेचं आहे. कारण असं होऊ नये जनतेचा मनामध्ये का तुषार सिसोदेसुद्धा प्रवेश करतायत, हा एक उद्देश आहे माझा पत्रकार परिषद घेण्यामागचा पहिला. त्याच्यामधून नंतर दुसरा, हे जे प्रकल्प ते राबवत आहेत हे कुठलीही परवानगी नाही आहे, संचालक मंडळाचा ठराव नाही आहे, हा दुसरा उद्देश आहे. आणि हे कर्ज इतकं असल्यानंतर हे प्रकल्प कसे होऊ शकतात, हा तिसरा उद्देश आहे याच्या पाठीमागचा.
एक अशी राजकीय चर्चा आहे की सचिन घायाळ यांना भुमरे यांनीच तिकडं पाठवलेलं आहे आणि कारखान्यामध्ये सध्या जी अनागोंदी सुरू आहे त्या अनागोंदीचं खापर स्वतः भुमरेंवर विधानसभा निवडणुकीत येऊ नये त्यासाठी घायाळ यांनी तिकडे जाऊन उमेदवारी घ्यावी किंवा बंडखोरी करावी, जेणेकरून कारखान्याचं बालट आपल्या अंगावर येऊ नये. म्हणजे एक दुसरे रावसाहेब दानवे असतील जे आत्तापर्यंत मतदारसंघाचं नेतृत्व करत होते आणि आता भुमरे असतील, भुमरे आता आमदार नाही आहेत, त्यांचं कोणीतरी लढेल किंवा दुसरं कोणी असेल, परंतु हा सगळा पैठण मतदारसंघाच्या राजकारणाचा वीज जो आहे तो सगळा कारखान्याच्या भोवती आहे आणि त्यामुळे हे एक जनमतामध्ये चर्चेचा रोष आहे. तर याचा तुम्ही काही रिव्ह्यू घेतला किंवा तुम्हाला त्याच्याविषयी काही बोलता येईल का?
नाही नाही, ते तुम्ही जे म्हणताय समजा भुमरे साहेबांनीच सचिन घायाळला तिकडं पाठवलं, तर हे मला वाटतं सरळ सरळ चुकीचं आहे. भुमरे साहेबाचा काय उद्देश नाही आहे त्यांना तिकडं पाठवण्यामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि दुसरी गोष्ट का कारखान्यामध्ये जो काय अनागोंदी कारभार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरेल. कारण काय आहे, याच्यामध्ये स्पष्टपणे करार करून दिलेला आहे 18 वर्षाचा, त्याच्यामध्ये लॅबिलिटी ठरवून दिलेली आणि त्याचं साखर आयुक्ताने जी लॅबिलिटी त्यांच्यावर फिक्स केलेली त्याचेसुद्धा पत्र तुम्हाला मी सोबत देतो आहे. तर हे करण्यामध्ये त्यांनी नंतर त्या कंपनीचं स्वतःच जे कंपनीला ते स्वतः पाहत होते ते त्यांनी स्वतःचा राजीनामा दाखवला. त्याच्यानंतर आता दुसरा त्यांच्याकडे जो कामगार होता आता तो त्या सचिन शुगरचा डायरेक्टर झालेला आहे आणि कारभार पाहत होता हे चेअरमन झाल्यामुळे हे संत एकनाथचे चेअरमन सचिन घायाळ शुगर त्यांचीच आहे. अशा पद्धतीने आता हा कारभार चालू आहे. तर ते जर विधायक हे जर परवानग्या वगैरे असत्या या सगळ्या गोष्टीच्या, त्याच्यात जर खरं सगळं सत्य असतं ते पत्रकार परिषद घेण्याची सुद्धा काही आवश्यकता नसते.
म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड इंडस्ट्री आणि कॉपरेटिव्ह सेक्टरची इंडस्ट्री दोन्ही जॉईंट म्हणजे JVमध्ये कसं काय चालतात?
नाही तेच आहे ना, पण त्यांनी काय केलं, निवडणूक लढवायच्या अगोदर 2 वर्ष ते राजीनामा दाखवला, त्याची कुठल्याही आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती त्याच्यात. त्यांनी सभासद, मी स्वतः चेअरमन असताना आम्ही डायरेक्टर लोकांनी त्यांना सभासद केलं का बाबा तालुक्यातला तरुण आहे, आहे त्याची इच्छा. त्याच्यानंतर तो म्हणे, मी फक्त डायरेक्टर म्हणून काम करेल, मला तुम्ही याच्यात हे राहू द्या. मला तू तर सचिन शुगरचा मालक आहे, मी राजीनामा दिला त्याच्यातला. तर मला ठीक आहे, तर एक चांगला हेतू ठेवून आपण सोबत राहून काम करू असा माझा प्रामाणिक उद्देश होता, म्हणून आम्ही त्या पद्धतीने चाललो होतो. शेवटी हा कारखाना माझे आजोबा पंढरीनाथ पाटील यांनी मोठ्या कष्टाने उभा केलेला कारखाना आहे हा. तर त्याच्यामुळं शेवटी कळकळ तर याला लागणारच ना, त्याच्यामध्ये पुढं काय होईल या गोष्टीचं भीती आम्हाला काही हे नाही आहे. पण शेवटी आता एवढे बँकेचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे, तुम्हाला 58 कोटी फेडायचे तर लांबच राहिलं, आणि हे नवीन तुम्ही 100-150 कोटीचे प्रोजेक्ट दाखवताय जनतेला आणि दिशाभूल करून फक्त हे या ते विधानसभेच्या वेळेसच तुम्हाला सुचलं, अगोदर नाही सुचलं. कारण
ज्या पद्धतीने नोटीस आलेली आहे कर्जाची, दुसरीकडे ठराव न घेताय सगळे प्रकल्पांचे जे भूमिपूजन होणार आहे, तर या संदर्भात तुम्ही काही कायदेशीररित्या मार्गाने जाणार आहात किंवा गेला आहात का त्याच्यावर?
नाही नाही जाणार आहे आम्ही, कायदेशीर मार्गाने जाणार आहे. याच्यानंतर साखर आयुक्तामध्ये आम्ही कंप्लेंट आता दाखल करणारच आहे आणि सन्माननीय सहकार मंत्र्याकडे सुद्धा या बाबतीमध्ये आम्ही वेळ घेतलेलीच आहे. पण सहकार मंत्र्यांमध्ये तब्येत बरोबर नसल्यामुळं आम्हाला त्यांची भेट घेता आली नाही आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथून पुढं तर फॉलोअप घेऊन त्याला न्याय द्यायचा तर 100% प्रयत्न करणार आहे.
पक्ष म्हणून या कार्यक्रमाला तुम्ही त्या दिवशी विरोध करणार आहे?
ते कार्यक्रमाला तर मी आता पत्रकार परिषद म्हणून मी सांगणार, त्या कार्यक्रमाला आम्ही तर काही जाणार नाही. आणि माझ्यासोबत जे संचालक आहे, 5-6 संचालक माझ्यासोबत आहे.
कोण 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 जाणार नाही?
हां
जाणार कोण कोण संचालक मंडळापैकी?
हां, मी स्वतः जाणार नाही आहे. त्याच्यानंतर कचरू तात्या बोबडे ते जाणार नाही आहे. दत्तू मामा आमले म्हणून ते जाणार नाही आहे. त्याच्यानंतर दिगंबरराव गोरडे म्हणून ते जाणार नाही आहे. आमचे एक म्हणजे माझे ज्येष्ठ बंधू अक्षय भाऊ सिसोदे ते एक जाणार नाही आहे. आणि दत्ता वाकडे म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्षच आहेत, ते पण त्या कार्यक्रमाला जाणार नाही आहे. आणि दीपक फांदाडे म्हणून तो पण भारतीय जनता पार्टीचे आमचे युवा अध्यक्ष आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी जाणार नाही आहेत.
कोणी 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 ठीक आहेत किंवा त्यांचा काय रेकॉर्ड नाही किंवा ते बोगस आहेत, काय भानगड आहे ती नेमकी?
तो विषय असा आहे का टोटल या कारखान्याचे 13,600 सभासद होते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कमीत कमी हे ज्यावेळेस कारखाना स्थापन केला आमच्या आजोबांनी त्यावेळेसची सभासद संख्या सांगतो मी तुम्हाला, त्याच्यापैकी जवळजवळ 7,000 सभासद हे मयत झाले.
ओके.
आणि माझ्या कार्यकाळात मी जवळजवळ 2,000 सभासद हे वारसानुसार त्यांना जे काही त्यांचा अधिकार आहे त्यांनी ते सगळे कागदपत्र देऊन ते 2,000 सभासद मी त्या ठिकाणी आमच्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी त्यांना पुन्हा वारसाप्रमाणे सभासद केलेले आहे. आणि जे काही नवीन सभासद तुम्ही जे म्हणता तर त्याच्यामध्ये फारसे असे बोगस तर त्यात दिसलेले नाही, पण ते कागदपत्राची जर पडताळणी केली तर त्याच्यामध्ये समोर येईल. आमची एक त्याच्याविषयीसुद्धा याचिका RJDमध्ये दाखल झालेली, तर त्याच्यामध्ये जे काही ज्यांना जमिनी नाही आहेत किंवा ज्यांचे त्या ठिकाणी रहिवासी नाही आहेत असे लोक तर त्याच्यामधून ते तर जातीलच. असंच एक मागच्या एक 10 ते 15 वर्षापूर्वी असंच या ठिकाणी झालं होतं. आपले मला वाटतं आप्पासाहेब पाटील चेअरमन होते त्या काळामध्ये, त्यांच्या काळामध्ये असेच सभासद होते काही वैजापूर तालुक्यातले वगैरे 1700 सभासद होते ते, तिथे सुद्धा असं कंप्लेंट देऊन त्या ठिकाणी कमी केले होते RJD ऑफिसने.
तुम्ही कारखान्यासंदर्भात पोलखोल करणार असं म्हटले होते, नेमकं काय चुकतंय किंवा कोणती अशी गोष्ट खटकते तुम्हाला?
नाही, पोलखोल म्हणजे हीच पोलखोल आहे का जे भूमिपूजन होत आहेत आणि येत्या 15 तारखेला या प्रोजेक्टचं काही कुठल्याही प्रकारचं त्याला परवानगी नाही, त्याच्यामध्ये त्याला फंडिंग नाही कुठल्या बँकेचं. हा कारखानाच कर्जाच्या खाई दबलेला असल्यामुळे नवीन फायनान्स कसं उभा होईल आणि या प्रोजेक्ट होतील कसे, हा उद्देश प्रामुख्याने माझा या पत्रकार परिषद घेण्यामागचा आहे. हे सगळं पोलखोल सारखाच कार्यक्रम आहे ना हा.
उद्धव ठाकरे स्वतः उद्घाटनासाठी येत आहेत, तर मग त्यांच्या उद्घाटनाला विरोध आहे का ते पक्षप्रवेश आहे त्याला विरोध आहे?
नाही नाही, पक्षप्रवेशाला तर विरोध नाही, शुभेच्छा आहे आमच्या पक्षप्रवेशाला. फक्त हे उद्घाटन जे होतं आहे हे उद्घाटन उद्धव साहेब करतायत आणि हे सगळं विनापरवानगी आहे, हे बोगस ते प्रकल्प भविष्यात होतील का नाही होतील याच्याविषयी काय कुठल्या प्रकारची शाश्वती नाही.
हे उद्धव ठाकरेची दिशाभूल करून हे उद्घाटन होतं.
100% उद्धव साहेबाच्या दिशा बोलवूनच हे उद्घाटन होतं आहे. आणि संजय राऊत नेहमी म्हणत असतात का बाबा भारतीय जनता पार्टीची ही योजना बोगस, ती योजना बोगस, हे तर तुम्ही संजय राऊतला माझा या निमित्ताने सवाल आहे का तुम्ही बोगस भूमिपूजनाला यायची तर तुमची तयारी आणि भारतीय जनता पार्टी जे काही योजना आणतात ते तर अंमलात आल्या. समजा आता लाडकी बहीण आहे, किती चर्चा झाली त्याच्यावर, ते खात्यावर पैसे आले ना भगिनींच्या, आणि हे तर बोगस कामाच्या उद्घाटनाला ते येत आहेत.
मग तुमचा विरोध आहे का थांबला?
ठामपणे विरोध आहे ना का बोगस कार्यक्रमाला येणं किती हे त्याच्यामध्ये.
संचालक तुमच्या सोबत.